हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी मोदकाची रेसिपी दाखवणार आहे. कढई घेतली, तिला गरम केली छानसे. एक चमचा तुप टाकते, त्याच्यामध्ये एक वाटी खोबरं टाकून घेऊया. हे नारळाचं वरचं साल काढून त्याची छान असं किसून घेतले बघा बारीक असे. त्याच्यामध्येच आपण एक वाटी गूळ टाकूया, हे छान असं मिक्स करून घेऊया. एक चमचा खसखस टाकले, एक चमचा साखर टाकूया, जेणेकरून सारण कोरडं पडणार नाही म्हणून साखर वापरते. हे छान असं परतून घेते. थोडेसे बेदाणे टाकले बघा, सारण याच्यामध्ये त्याच्यावर. हे बघा, एकजीव झाले, थोडंसं कोरडं पडत आलं. आता ह्याला गार करून घेऊया. आपण आता तांदळाची उकड काढूया. त्यासाठी एक वाटी दूध घेतले, आता एक वाटी पाणी पण घेते. ज्या वाटीने दूध घेतले त्या वाटीनेच पाणी घ्यायचं. जितकं दूध आणि पाणी तितकीच आपण तांदळाची पिठी घेणार आहे. आता हे दूध उकळेल, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेऊया, थोडंसं मीठ पण टाकेल. आपण आता आता ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करून घेऊया. दोन वाट्या लागल्या. हे बघा, उकळून झाले. आपण आता ह्याला दहा मिनिटं असंच झाकण ठेवून देऊया. उकळीला दहा मिनिटं झालेत, अजून एकदम छान अशी गरम वाफ येते. आता आपण एका ताटलीत काढून घेते मी, त्याला मळून घेऊया. गरम असल्यामुळे मी वाटीच्या साहाय्याने करते. एकदम छान अशी शिजली बघा. थोडीशी गार झाली की हाताला पाणी लावून परत मळून घेऊया. पाण्याची पण गरज नाही हाताला लावायची. एकदम छान अशी झाली माझी उकड तयार. हे बघा, मी थोडंसं तुपाचा हात लावून घेतला आणि एकदम छान अशी मळून घेतले. एकदम छान झाले आता. आता उकड छान झालेली एकदम छान अशी. आता याची मी पारी करून घेते. माझ्याकडे पुरी मेकर आहे, तुम्ही हाताने केलं तरी चालते लाटे, पुरी मेकरनी लवकर होतात. एकदम छान असं किती मोठी झाली बघा एकदम. त्याच्यामुळं कळ्या छान पडतात. हे बघा, थोडं थोडं आपण दोन बोटाच्या साहाय्याने कळी पाडून घेऊया, मग सारण भरूया. सारण भरून घ्यायचं, एकदम छान असं झालंय. थोडं थोडं खालच्या हाताने हे सपोर्ट करून सर्व कळ्या अशा जोडून घ्यायच्या. पातेलं ठेवून पाणी उकळत ठेवले, चाळणी ठेवून त्याच्यामध्ये ओला करून कपडा टाकलाय. आता त्याच्यामध्ये हे मोदक करून ठेवूया आणि दहा मिनटं छानपैकी वाफवून घ्यायचे त्याला. हे बघा, मी चांगले मोदक वाफवून घेतलेत. आम्ही साच्याचे पण काही केलेले आहेत, ते पण एकदम छान झालेत. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.